Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. शाळेमध्ये बनवला जातो तसा मटकी बटाटा वांगे टाकून बनवलेला हा खमंग असा भात खायला खूप छान मस्त असा लागतो. गावाकडची मुले मधल्या सुट्टीमध्ये हा भात दाबून खातात आणि पोट भरवतात, सोबत एखादी लोणच्याची फोड घेतात. म्हणून मीही आज लोणच्याची फोड घेतली आहे आणि गरमागरम मस्त असा टेस्टी मटकी बटाटा घालून हा भात मी बनवलेला आहे. खूप छान मस्त आणि टेस्टी असा झालेला आहे. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, 10 मिनिटात तयार होतो. या ठिकाणी थोडेसे वांगे बटाटे कट करून घेतले आहेत, एक वाटी मटकी घेतली आहे आणि कांदा टोमॅटो जे आहे ते चिरून घेतला आहे. चला तर मग आता पुढची प्रोसेस पाहूयात. या ठिकाणी कुकरमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे. तेलामध्ये कांदा जो आहे तो टाकून घेतला आहे. कांदा कट करून मग तो टाकला आहे. छानपैकी कांदा मस्त असा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छानपैकी परतून झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला मध्ये हलकासा कट करून घेतलेली मिरची घ्यायची आहे. म्हणजे मिरचीला उभा एक कट मारायचा आहे आणि ती मिरची यामध्ये परतून घ्यायची आहे. असे केल्याने फक्त हिरव्या मिरचीचा जो हलकासा फ्लेवर आहे तो भातामध्ये उतरतो, पण खूप जास्त तिखटपणा जो आहे तो भातामध्ये उतरत नाही. लहान मुलांना भात खायचा असतो म्हणून आपण ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक उभ्या आकारामध्ये कांद्याच्याच आकाराचा टोमॅटो कट करून घेतला होता, तोही आपल्याला यामध्ये ॲड करायचा आहे. आता यामध्ये आपल्याला बेसिकचे काही हलकेसे मसाले घालायचे आहेत. तर या ठिकाणी मी लाल तिखट घातला आहे आणि 1 चमचा बिर्याणी मसाला घातला आहे. बिर्याणी मसाला घातल्यानंतर हा जो भात आहे तो खूप छान आणि मस्त असा होतो. सोबतच 1 चमचा हळदही ॲड केली आहे. बिर्याणी मसाल्याने खरंच या भाताला खूप छान आणि मस्त अशी टेस्ट येते. आपण रोज जो मसाला वापरतो तो न वापरता बिर्याणी मसाला एखाद्या वेळेस वापरायचा आहे. छान मस्त टेस्ट सर्व पदार्थांना येते. त्यानंतर बटाटा आणि वांगे जे आहेत ते चिरून घेतले होते, ते टाकले आहेत. या ठिकाणी मी 2 वांगे चिरून घेतले होते आणि 2 छोट्या आकाराचे बटाटे चिरून घेतले होते. अगदी पातळ पातळ अशा स्लाईस केल्या होत्या आणि काळ्या पडू नयेत म्हणून हलक्याशा पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. त्या आपण यामध्ये टाकायच्या आहेत आणि मस्त याला छान असं एकदा परतून घ्यायचं आहे. बटाटा वगैरे छान परतून झाला आहे. आता मटकी जी आहे ती स्वच्छ मी धुवून घेतलेली आहे. मोड आलेलीच मटकी आपल्याला वापरायची आहे. मोड आलेल्या मटकीमध्ये बनवलेला हा भात खूप छान आणि मस्त असा लागतो. एक वाटी मटकी, 2 वांगे आणि 2 बटाटे असे ह्या भाज्यांचे प्रमाण ठेवले आहे. मटकी छान आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची आहे. मटकी परतण्यासाठी थोडासा वेळ लागतो म्हणून याला एक वाफ काढून घ्यायची आहे. तर साधारणपणे आपल्याला गॅस कमी करायचा आहे आणि गॅस कमी करून यावरती झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी. 2 मिनिटाची एक वाफ काढल्यानंतर याला मस्त अशी हलकीशी मटकीला पाणी सुटते. ते पाणी जे आहे ते जिरू द्यायचे आहे, कारण मटकीमध्ये आंबूस आंबूस असा थोडासा हलकासा वास असतो. कारण मटकी मोड येण्यासाठी जी आहे ती कपड्याने किंवा याने अशी घट्ट दबाडून ठेवलेली असते म्हणून हा वास येतो. तर तेल सुटेपर्यंत आपण मटकी परतली तर हा वास निघून जातो.
आता ह्यामध्ये तांदूळ साधारणपणे 250 ग्रॅम एवढा मी तांदूळ टाकलेला आहे. तुम्ही तांदूळ कोणताही कसाही वापरू शकता, जो तुम्हाला आवडतो तो तांदूळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. बासमती वापरा किंवा साधा सिंपल रेशनचा तांदूळ वापरला तरीही भात खूप छान आणि मस्त असा होतो. तांदूळ छानपैकी 1 मिनिट ते 1.5 मिनिट मस्त असा या तेलामध्ये किंवा या मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये शक्यतो गरम पाणीच ॲड करायचं आहे. गरम पाणी ॲड केल्याने टेस्ट जी आहे ती खूप छान आणि मस्त अशी येते. तुमच्याकडे जर तोंडुळे असतील तर 2-3 तोंडुळे टाकायला विसरू नका, त्यांनीही या भाताला टेस्ट जी आहे ती खूप छान येते. तर आता या ठिकाणी मी 2 ग्लास एवढे गरम पाणी ॲड केले आहे. एकदा मीठ जे आहे ते मिठाचे प्रमाण चेक करून घ्यायचे आहे. मिठाचे प्रमाण जर कमी वाटले तर हलकेसे वरून मीठ ॲड करायचे आहे. सोबतच थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे आणि मस्त असा फोडणी दिल्यानंतर घरभर जो वास दरवळतो त्याचा हलकासा आनंद घ्यायचा आहे. नंतर कुकरला छानपैकी झाकण लावून आणि गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाल्या की मग आपल्याला हलकासा कुकर थंड होऊ द्यायचा आहे आणि नंतर झाकण खोलायचं आहे. मस्त असा सुगंध येतो आणि तुम्ही पाहू शकता किती छान सुंदर असा आपला हा मटकी घालून तयार केलेला भात तयार आहे. शाळेमध्ये सुद्धा ह्याच प्रकारचा भात बनवला जातो. खायला खूप टेस्टी, खूप खमंग आणि मस्त असा लागतो. आणि हा वाफळता जर भात खाल्ला तर खरंच खूप अप्रतिम आणि खूप टेस्टी लागतो. साधे सिंपल तुम्ही लोणच्यासोबत जरी हा भात सर्व केला किंवा काकडी आणि लोणचं जरी यासोबत असलं तरी हा भात खायला खूप टेस्टी लागतो.
माझा पीस करिअरचा जरी घेतला.
नक्की एकदा बनवून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भाताचा कुठलाही प्रकार जर आपण बनवला तर तो शक्यतो गरमागरम सर्व करून गरमागरमच खात जा. शिळा भात खात जाऊ नका. जर तो प्लेन असेल, नुसता पांढरा असेल तर त्याला खायला काही हरकत नाही, पण आपण जर तो बाकीचे पदार्थ टाकून बनवला असेल तर कृपया त्याला अवॉइड करा. जेव्हा ताजा असेल तेव्हाच खा. धन्यवाद.